सर्वप्रथम सर्व ताईंना नमस्कार, सर नमस्कार. दशपुते सरांनी आपल्याला अतिशय सुंदर माहिती दिली बँकेविषयी, आपल्या आर सी टी विषयी, बँकेचे व्याजदर कसे काढायचे, सरळ सूत्र सरळ व्याज कसे काढायचे, बँकेचे आपण आता बी सी सखी होणार आहोत तर आपली जी पर्सनॅलिटी आहे, जे आपले हावभाव आहेत, आपली बॉडी लँग्वेज कशी पाहिजे ते आपल्या सरांनी सांगितले, त्याबद्दल मला खूप अतिशय आनंद वाटला. तर ते मी फक्त एक परिचय दिला तरी सरांनी सांगितलं की तुमच्यात लिडरशिप आहे, तरी तुम्ही मला एक इंटरव्ह्यू द्या, तर मी तुम्हाला यूट्यूबला माहिती दिली. तर मला थोडा आनंद वाटला की कुणीतरी आपल्याला यूट्यूबवरती घेणार, आपला फोटो काढणार, म्हणजे तो आनंद द्विगुणितच आहे. आणि सरांनी अतिशय सुंदर माहिती दिली आपल्याला बी सी पॉईंटविषयी, बँकेविषयी. त्यांचा अनुभव जो आहे तो आपल्याला जो सांगितला त्याबद्दल खरंच त्यांचे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज कोण सेवाभावी वृत्तीने मदत करतं? कुणीही नाही. खेड्यात आपण पाहतो तर कुणीही मदत करायला तयार नाही, पण सर आपल्यासाठी आले, आपल्याला ट्रेनिंग दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.